Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या तात्काळ सोडवा, जिल्हा प्रशासनाला निवेदन. राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या असून त्यांच्या या मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करीत आहे. शिक्षकांच्या मागण्यांकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन त्यांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित मागण्या तात्काळ सोडवण्यात यावी, अशी मागणी सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नगरपरिषद कर्मचारी, नगरपंचायत कर्मचारीसह कर्मचारी समन्वय समितीचे प्राथमिक शिक्षक समितीने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी जिल्हा प्रशासनाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी कर्मचारी समन्वय समितीचे जिल्हा अध्यक्ष बापू पारधी, एकनाथ भांबरे, चुनीलाल अहिरे, सुभाष पगारे, शालिग्राम सैंदानी, गणेश पाटील, रामचंद्र बलकाटे, भूपेंद्र राजपूत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
दोन हजार पंचवीस रोजी जे हल्लाबोल आंदोलन आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारी कर्मचारी आणि कामगार संघटनांना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा या ठिकाणी सक्रिय पाठिंबा या ठिकाणी नमूद करत आहोत. कारण शासनाला वेळोवेळी निवेदनं दिली, चर्चा केली, आंदोलनं केली, मोर्चा केली, परंतु याच्यातून अनेक समस्या शिक्षकांच्या जैसेच्या तशा राहिलेल्या आहेत. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जे शिक्षक सेवेत आलेले आहेत यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जाचक शासन निर्णय आहे तो रद्द करण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने वेळोवेळी आंदोलनं केले, मोर्चे काढले, पण तो आंद जी आर रद्द व्हावा यासाठी आज आम्ही या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देत आहोत.